स्वर्गीय दिगंबर बाजीराव कडू यांच्या स्मृती प्रित्यर्थ गेल्या पंधरा वर्षापासून अशोकनगर येथील बालगोपाळांसाठी तान्हा पोळाचे आयोजन सरपंच सौ स्नेहल मनोज कडू या करत असतात. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा अशोकनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तान्हा पोळाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मंदाकिनी दिगंबरराव कडू व प्रमुख अतिथी Dhamangaon रेल्वे तहसील तहसीलदार अभय घोरफडे हे होते. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, खरेदी विक्रीचे संचालक हेमंत कडू, माजी सरपंच अरुणभाऊ उबाळ, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रणय राजनकर, पोलीस पाटील नरेश कडू, ग्रामपंचायतचे सदस्य सौ रेखाताई साठवणे, सौ मनीषाताई ठाकरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल राजनकर, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दिनेश कडू, डॉक्टर रमेश पुनसेसह गावातील मोठ्या प्रमाणात नागरिक व महिलांनी सहभाग घेतला. पोळामध्ये बालगोपाळांनी मातीचे सुंदर बैल सजावट केलेले देखाव्यासह शेतकऱ्याच्या जीवनमानावर वस्तुनिष्ठ परिस्थिती तान्हा पोळा सहभागी झालेल्या बालगोपाळांनी मांडली. त्या सर्व सहभागांना सहभाग बक्षीस व उत्कृष्ट स्पर्धकांना प्रथम पारितोषिक नैतिक प्रमोदराव सहारे, द्वितीय पारितोषिक अथर्व राहुलराव कडू, तृतीय पारितोषिक श्रद्धा राजेशराव शेंडे, चौथे पारितोषिक सृष्टी निलेशराव कडू, प्रोत्साहनपर बक्षीस हिताक्षी उमेशराव शेंडे, स्वरा उमेशराव शेंडे, आर्या गोपालराव देव्हारे, जुई मनोजराव कडू, निशा राहुलराव हटवार, श्वेता धनंजयराव भजभुजे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यानिमित्त गावातील दहावी व बारावीच्या गुणवंत प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार दहावीच्या विद्यार्थी भाग्यश्री प्रमोदराव शेलोकार, सार्थक प्रवीणराव घोडे, मोहित दिनेशराव कडू, स्नेहदीप प्रवीणराव राजनक, बारावी विद्यार्थी ऋषिकेश नंदकिशोर थोटे, कल्याणी मनीषराव थोटे सत्कार सुद्धा करण्यात आला. तान्हा पोळाच्या यशस्वी आयोजनासाठी मुरलीधर नागपुरे, सुशील कडू, प्रणय पुनसे, सुकेश कडू, गौरव ठाकरे, नवचंद्र ठाकरे, प्रकाश पुनसे, सूरज आमले, शुभम जुनखरे, प्रमोद सहारे, संजय सहारे, संजय राऊत, अमोल शेलोकार, राहुल कडू, प्रणय कडू, तन्मय कडू, सुजन कडू यांनी प्रयत्न केले.
आनंदी सती.